दर्या भरला फेसानी दाटला ग, दर्या भरला फेसानी दाटला ग, असा बंधू निघाला बहिणीच्या गावाला ग, बंधू निघाला बहिणीच्या गावाला ग. दे ग बयणी तांब्या भरून पाणी ग, दे ग बयणी तांब्या भरून पाणी ग. काय सांगू बंधवा रात्री विहिरी आटल्या रे, काय सांगू बंधवा रात्री विहिरी आटल्या रे. दर्या भरला फेसानी दाटला ग, दर्या भरला फेसानी दाटला ग. असा बंधू निघाला बहिणीच्या गावाला ग, बंधू निघाला बहिणीच्या गावाला ग. दे ग बयणी बसायला पाट ग, दे ग बयणी बसायला पाट ग. काय सांगू बंधवा रात्री सुतार पळाला रे, काय सांगू बंधवा रात्री सुतार पळाला रे. दर्या भरला फेसानी दाटला ग, दर्या भरला फेसानी दाटला ग. असा बंधू निघाला बहिणीच्या गावाला ग, बंधू निघाला बहिणीच्या गावाला ग. आण ग बहिणी पान सुपारी खाया ग, आण ग बहिणी पान सुपारी खाया ग. काय सांगू बंधवा रात्री नागवेली कोमाल्या रे, काय सांगू बंधवा रात्री नागवेली कोमाल्या रे. दर्या भरला फेसानी दाटला ग, दर्या भरला फेसानी दाटला ग. असा भाऊ बोलू लागला बहिणीला ग, भाऊ बोलू लागला बहिणीला ग. बाय मी जातोय मुंबई शहराला ग, बाय मी जातोय मुंबई शहराला ग. लाडके बहिणी काय काय आणू तुला ग, लाडके बहिणी काय काय आणू तुला ग. आण रे बंधवा टिपक्या टिपक्यांची साडी ग, आण रे बंधवा टिपक्या टिपक्यांची चोळी रे. आण रे बंधवा टिपक्या टिपक्यांची साडी रे, आण रे बंधवा टिपक्या टिपक्यांची चोळी रे. आता बहिणी लाज नाही वाटली तुला ग, आता बहिणी लाज नाही वाटली तुला ग. दर्या भरला.